Vandana Ghanekar.
नमस्कार, मनीषा साळे.
नमस्कार, मी अंजली महाजन.
नमस्कार, मी शुभदा उदगावकर.
बाटली आडवी ठेवा. पाण्याची, पाण्याची. आता सुरुवात करतो. द. भा. धामणस्कर, मुक्तछंद कवितेतलं एक महत्वाचं नाव. मुक्तछंद म्हणजे काय याचा अभ्यास करताना धामणसकरांच्या कविता समोर येतात. कविता एकाच वेळी हृदयातून आणि बुद्धीतून प्रवाहित होत असते, मात्र त्यावर आपल्या मनतरंगाचे गाढ लिंपण करणे हे केवळ काही मनस्वी कवींनाच जमते. आणि मग त्या मुक्तछंदाला सुद्धा एक अलिखित अशी लय लागते. भावनांची ओल, भावनांची ओल, अभिव्यक्तीचा तोल आणि अर्थाच्या बाबतीत खोल असा त्रिवेणी संगम असलेल्या कविता आम्ही सादर करतो आहोत. प्रारंभी Vandana Ghanekar सादर करत आहे हस्तांतर.
ह्या हातातून दुसऱ्या हातामध्ये बऱ्याच गोष्टी हस्तांतरित होत असतात. ऐकूया हस्तांतर. विसर्जनास आधी गणपती नेताना, विसर्जनास आधी गणपती नेताना मला मूर्ती अवजड झाली. तेव्हा तेव्हा उसळत्या तारुण्याचा माझा मुलगाच मला म्हणाला, द्या इकडं. मी मूर्ती तत्काळ मुलाच्या हातावर ठेवली, चौरंगासहित. मुलानेही मूर्ती हातात घेतली नीट सावरून. तर मी एका दैवी आनंदात अकल्पित परंपरा पुढे सरकवल्याच्या. मी पुन्हा तरुण ययातीसारखा, तर माझा मुलगा जख्ख म्हातारा, माझा मुलगा जख्ख म्हातारा, परंपरेच्या ओझ्यानं वाकलेला, परंपरेच्या ओझ्यानं वाकलेला.
धामणसकरांची कविता अतिशय सुंदर. जबाबदारीचे हस्तांतर एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे चालत आलेले असते. कवी कवी म्हणजे शब्दसृष्टीचे जणू ईश्वर. मनाचे दार उघडून वाचकांच्या हृदयात सहजपणे शिरण्याची ताकद असलेली धामणसकरांची कविता. शब्द कविता रूपाने गुंफले जातात आणि जादू झाल्यासारखे नुसते शब्दकोशातले शब्द न राहता कवितेचे घटक होतात. अभिव्यक्तीचं देखणं लावण्य समोर उभं राहतं. धामणसकरांची कविता सादर करते अंजली महाजन, चराचराशी निगडी.
हॅलो, आवाज येतोय? मी चराचराशी निगडीत. प्रेम करणं ही माझी उपजत पवित्र प्रेरणा आहे. प्रेम करणं ही माझी उपजत पवित्र प्रेरणा आहे. मी करतो प्रेम झाडांवर, पक्ष्यांवर, आकाशावर, उन्हावर, चांदण्यांवर आणि आणि माणसांवर देखील. मला ऐकायचे नाहीत म्हणूनच तुमच्या भयभीत मनाची प्रेम न करण्याची कारणं. मला ऐकायची नाहीत म्हणूनच तुमच्या भयभीत मनाची प्रेम न करण्याची कारणं. मला ऐकू येत नाही, मला ऐकू येत नाही तुमची हलक्या आवाजातील कुजबूज. मला ऐकू येत नाही तुमची हलक्या आवाजातील कुजबूज. मी नाकारतो तुमचा मौल्यवान टेप रेकॉर्डर. मी नाकारतो तुमचा मौल्यवान टेप रेकॉर्डर. माझ्या विरुद्ध उच्चारलेला हर एक शब्द मला पोचवणारा. माझ्या विरुद्ध उच्चारलेला हर एक शब्द मला पोचवणारा. मी फिरेन संवादात कधी जवळच्या झाडाशी, कधी दूरच्या मेघाशी. मी फिरेन संवादात कधी जवळच्या झाडाशी, कधी दूरच्या मेघाशी. एकटेपणा संपलेला मी एक पुण्यात्मा आहे. एकटेपणा संपलेला मी एक पुण्यात्मा आहे. मी सर्व चराचराशी निगडीत. सूर्यास्त पाहताना मी होतो निस्तेज. सूर्यास्त पाहताना मी होतो निस्तेज. सांजवताना काळा भोर हळूहळू, सांजवताना काळा भोर हळूहळू. मी नष्ट होतो रात्रीच्या अंधारात आणि उगवतो नवा दिवस उजाडताना नवा जन्म झाल्यासारखा. नवा दिवस उजाडताना नवा जन्म झाल्यासारखा. धन्यवाद.
निसर्ग, झाडे, फुले हे सर्व कवींचे आर्त हृदयीचे आर्त घेऊन, कवींचे विश्व घेऊन कवितेचे आभाळ कागदावर उतरते. सादर करतीये शुभदा उदगावकर, झाडांच्या कविता.
झाडांच्या कविता. भक्त अभक्ताचा विचार न करता झाड फुलतच राहिले. भक्त अभक्ताचा विचार न करता झाड फुलत राहिले. भक्त अभक्ताचा विचार नव्हता म्हणूनच झाडे फुलत राहिली.
मस्त मस्त.
भक्त अभक्ताचा विचार नव्हता म्हणूनच झाडे फुलत राहिली. नव्या फुलांनी डवरलेले हे जुने वृक्ष, नव्या फुलांनी डवरलेले हे जुने वृक्ष फुलांची कोवळकी घेऊन कुणासाठी उभे आहेत? फुलांची कोवळकी घेऊन कुणासाठी उभे आहेत?
रात्र रात्र नक्षत्रांकडे पहावे एक टक. रात्र रात्र नक्षत्रांकडे पहावे एक टक, तेव्हा कुठे ती फुले होऊन कुशीत येतात हे झाडांनीच मला सांगितले.
मस्त मस्त.
आभार झाडांनो, आभार. आपल्याला फुले आली हे तुमच्यामुळेच मला कळले. आपल्याला फुले आली हे तुमच्यामुळेच मला कळले. तुमच्यामुळेच तर आपल्या पोपटी पालवीकडे मी प्रथम पाहिले. आपल्या पोपटी पालवीकडे मी प्रथम पाहिले. धन्यवाद.
मगाशीच स्नेहसुधाताईंनी सांगितलं की मुक्तछंद म्हणजे छंदमुक्त नाही, तर अशाच मुक्तछंदातल्या धामणसकरांच्या कविता, त्या कवितांमध्ये कुठलाही दुर्बोधपणा नाही, सकवा घालण्याची प्रवृत्ती नाही, सहज आणि सोपं. आणि सहज आणि सोपं लिहिणंच तर जास्त अवघड असतं ना. साध्या सहज शैलीत कवितेच्या सृजनाचा अवघा सोहळा ते देखणेपणाने मांडतात. सादर करते फुलांचं जिणं. सकाळी सकाळी देवासाठी, सकाळी सकाळी देवासाठी झाडाचे सगळे बहर परडीत घालणाऱ्या भक्ताला युगायुगांचे सोशिक मौन सोडून झाडानं विचारलं, झाडानं विचारलं, देव तुझ्या स्वप्नात आलाय का रे कधी? झाडाने विचारलं, देव तुझ्या स्वप्नात आलाय का रे कधी? कसा दिसतो? म्हणजे काय? भक्त म्हणाला. म्हणजे काय? भक्त म्हणाला, रोजच येतो, रोजच येतो आणि त्याच्या गळ्यात अगदी तुझ्याच फुलांचा हार तर असतो. चेहऱ्यावर दयार्द्र भाव. आणि महत्वाचं म्हणजे जाण्यापूर्वी आशीर्वादही देऊन जातो. काल तर मुलाला लवकर नोकरी लागेल असंही म्हणाला. भक्तांनी मग विचारलं, झाडा तुझं कसं रे? झाडा तुझं कसं रे? तर झाड म्हणालं, युगांपूर्वी युगांपूर्वी तू अशीच फुलं ओरबाडून गेलास, तेव्हा तेव्हा देव आयुष्यात प्रथम मला भेटला. म्हणाला म्हणाला, रडू नकोस झाडा, रडू नकोस झाडा, मी परत रात्री येईन, मी परत रात्री येईन, नवी फुले देऊन जाईन, तुला नवी फुले देऊन जाईन. तेव्हापासून तेव्हापासून देवाने रात्री फुले द्यायची आणि भक्ताने सकाळी न्यायची, हेच फुलांचे जिणे झाले, हेच फुलांचे जिणे झाले.
कुठल्याही अलंकारिक भाषेचा अवास्तव सोस नाही. निसर्गातील वेगवेगळ्या भाववृत्ती आणि ऋतू परत्वे जाणवणारे वेगवेगळे सौंदर्य धामणसकरांच्या कवितेतून उलगडले जाते. सादर करतात शुभदा आणि अंजली, फुले आणि ते. कवितेचं शीर्षक फुले आणि ते.
एक रहस्य सांगावे म्हणून फुले पाकळ्या उघडतात तेव्हा
समस्त आस्तिक तिथेच पोहोचलेले असतात फुलांच्या परड्या घेऊन.
त्यांना एकही फूल निर्मिता यायचे नाही तुझ्यासारखे, म्हणून तर ते तत्परतेने
म्हणून तर ते तत्परतेने उमललेली फुलेच नाहीशी करतात.
फुलता येत नाही म्हणून फुले तोडणारे लोकच
उडता येत नाही म्हणून, उडता येत नाही म्हणून पाखरांना पिंजऱ्यात ठेवतात, पाखरांना पिंजऱ्यात ठेवतात.
धामणसकरांची प्राक्तनाचे संदर्भामधली ही अतिशय सुंदर कविता. त्यानंतर धामणसकरांच्या कवितेत कुठल्याही कसरती नाही, उलट आत्मनिष्ठेने आपले भावविश्व अत्यंत संवेदनशीलतेने न्याहाळीत अनुभवांची रूपे ते कवितेतून मांडतात. धामणसकरांची कविता म्हणजे अनुभवांच्या अग्निज्वालातून उमटलेले एक शतदलच जणू. सादर करतोय त्यांची एक कविता कोजागिरी. मी आणि Vandana सादर करतोय कोजागिरी. जागणारे जागणारे खाण्यापिण्यात मग्न, जागणारे खाण्यापिण्यात मग्न, चांदणे पलीकडे दूर स्वस्थ उभे, चांदणे पलीकडे दूर स्वस्थ उभे, जागणाऱ्यांना जाग येण्याची वाट पाहत उजाडेपर्यंत, उजाडेपर्यंत. मग मग उगवतीच्या सूर्यकिरणांनीच त्याची समजूत काढली. म्हणाली, अरे सूर्यनारायणा शपथ, सूर्यनारायणा शपथ, यांना जाग कधी येणारच नाही, यांना जाग कधी येणारच नाही. तुझ्या प्रतीक्षेचा उपयोग काय, तुझ्या प्रतीक्षेचा उपयोग काय?
चांदणे एव्हाना ठार बहिरे, निशब्द मलूल, बघता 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 मुकाट माघारी फिरलेले दीन अननुग्रहित याचकांसारखे, दीन अनुग्रहित दीन अननुग्रहित याचकांसारखे, याचकांसारखे.
याचकांसारखे. धामणस्कर आणि अशा अनेक प्रतिभावंत कवींनी आपल्याला खूप मोठा साहित्यिक, सांस्कृतिक असा ठेवा दिला आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने याचा आनंद घेण्याची आणि हा आनंद तुमच्याबरोबर शेअर करण्याची संधी आज आम्हाला काव्यशिल्पनी दिली. वेगळा विषय करायला मिळाला, याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार. शेवटची कविता सादर करतोय, वही मोकळी करताना. वही मोकळी करताना.
कवितेची वही गच्च भरून गेली आहे. कवितेची वही गच्च भरून गेली आहे. आता आता पाने सुटी करून मोकळी करायला हवी. काही अशीच वाऱ्यावर सोडून द्यावी, ज्यांची दूरविजनात गाणी होती. काही काही नदीत सोडावी, म्हणजे शब्द नव्या रूपाने वाहू लागतील. काही काही पाखरांना द्यावीत, त्यांचा सूर्य बुडतानाचा कोलाहल त्यांनाच परत केल्यासारखी. काही ढगावर डकवावीत, काही काही ढगावर डकवावी, जी देशाच्या सीमा ओलांडताना आपोआपच रूपांतरित होतील, आपोआपच रूपांतरित होतील. नंतर
नंतर ज्यांची दूरविजनात गाणी होणार नाही, ज्यांची दूरविजनात गाणी होणार नाही, जी नाकारतील वाहणे नव्याने, जी नाकारतील वाहणे नव्याने, ज्यांचा कुठल्याच कोलाहलाशी संबंध नाही, ज्यांचा कुठल्याच कोलाहलाशी संबंध नाही, ज्यांना देशाच्या सीमाही ओलांडायच्या नाहीत, ज्यांना देशाच्या सीमाही ओलांडायच्या नाहीत, अशी काही पाने उरतीलच, अशी काही पाने उरतीलच. मग ती सर्व कुठल्या तरी झाडाच्या तळाशी विलीन होतील, कुठल्या तरी झाडाच्या तळाशी विलीन होतील, असं मीच त्यांना कैकदा सांगितलं आहे, मीच त्यांना कैकदा सांगितलं आहे, सांगितलंय.
मीच त्यांना कैकदा सांगितलं.